ओ बाबा, त्या सुभाष मामा भोसला.
अरे मामाला शिवाना द्यायची ना. जुना जुम्मस माणूस आहे तो.
पण त्याची पोरगी एक नंबर आहे.
तिच्या सिरपचा नाच चालू आहे.
जमला. तिच्या संग त्या जमला.
मग का म्हणतो?
लफडा केला.
ए दोस्ता, सांगू नको कोणाले. सांगू नको.
हो, मी काय सांगितलं, दोघातली गोष्ट.
त्या दिवशी मी नाही का मामाच्या घरी गेलतो.
हा.
मामाच्या घरी गेलो.
हा.
आलो मग.
आला.
हो.
बरोबर आहे, दोन दोन हाताने ते मस्त असतील भाऊ.
मी का म्हणतो, येते आपण नाही का दारू पिऊनच जाऊ आता यार. 2 दिवस झाले.
साला पाहिले असं लागते का, थोडस घेऊन घ्या का म्हणून.
3 तारखेपासून पुरा काय का माणूस वापरून गेला.
पण दारूवाल्याचा घर मालूम आहे का?
दारूवाल्याचा घर त्या चौकात जाऊन एखाद्या लहान पोराला विचारून टाकू.
हा.
म्हणून का म्हणतो मी?
बाबा, हा.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची. पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर.
या बहिणाने पोरगी
मी का म्हणतो यार, तू असं नको करू. नदी चाललं जाईल.
अबे नाही, तू हा गाणा.
लाईन मारते माझ्यावर. दोस्ता, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, तो गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, तो गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. दोस्ता,
अबे बहुत हरामी माणूस आहे.
कायचा?
मामाची पोरगी दिसली मला हुताळा मारलास, नालीत पाडून दिला, तू जाऊन राहिला.
हा कामच तसं आहे मायावाला.
आता आता बाका दिलो, बाका झाला का मावाला धरत हात नाही तर नालीमध्ये राहिलं नसतं ते.
आडवा आडवा येतेस यार. मग तर म्हणून म्हणते माझ्यासोबत बरोबर चालत जा. तू काय असं एकदम येण्यासारखंच करतेस यार.
वा पाहिले दादा आम्ही नालीत पडलो तर फुटलो.
हा जाता जाता सरकारी दवाखान्यात चालले जाऊ. मी काय म्हणतो,
का म्हणते दोस्ता?
एका जणाला विचारलो,
हा का म्हणते?
एका जणाला विचारलो, मंगेश आहे म्हणते की दारूवाला.
हा मग या पिच्चरे बहीण तो बा साला दारूचा धंदा करते तो.
हो दारूचा धंदा करतो.
हा
मी का म्हणतो, त्याच्या घराकडे जाऊ.
हा त्याला आवाज मार.
ठीक आहे, येतेच त्याच्या घरा मी आवाजच मारतो.
नाही तर मग मी मारतो.
तू पण पहिले ते शब्द आला तर ठीक, नाही मग मी पाहतो.
हा हा अबे आज का ते घरी दारू आल्या. अबे साल्या, हे दारू आल्या, ए साल्या, तुझ्या बहीण साल्या. साला
काले भोगते बे
साल्या आम्हाला का भिकारी समजलास का ते?
कसा असेल हा साला?
साला म्हणते का मागायला आल्या म्हणते.
मग आता हा का धंदेवाला होता का हो म्हणतो.
मी त्यांना बंद केलो रे, भीम त्यांना बंद केलो. जा चल तिकडून जा.
हे मंग्या, हे मंग्या,
साल्या माटलास का बे, माटलास तू?
मग चांगला बोलतो तू, मग येऊन गेला बाहेर घराच्या.
साल्या टिव फाटत वरी मारीन.
मी का म्हणतो इकडे बाहेर बे, कशी काम आहे इकडे.
नाही बे, आज मी दुकान बंद करतो. मा भाऊ येऊन आला, भाऊ धान बांधायला जावायचा मला.
अबे दुप्पट पैसे घे इकडे दोसा.
नाही नाही भाऊ, मा भाऊ येऊन राहिला बाबा, मी धान बांधायला चाललो.
अबे ये ना.
ए भाऊ जागा जा जा, मी चालते आणि बाळा घेऊन चाललो बाबा. जा याच्या घमलेला बसवतो पुढे.
हॅलो. हा हा भाऊ, हे भाऊ, दारू कोणाला पाहिजे का?
अबे आला का ते हे बोलली आलं, याला हिशोब नाही समजेल काही नाही.
याच्या हाती नाही कमी आपल्या.
का रे दारू नाही पाहिजे?
मी का म्हणतो, तुमचा भाऊ कुठं आहे?
भाऊ माल आहे मापाशी. मा भाऊ तो असा झाला, एक दिवस चुनावच्या वेळ होती चुनावची, मग त्याच्या हाताने चांगले चांगले लोक आले, तर यानं काय केलं लेकानं, जे त्याला पाणी सोडून आणि त्याच्यात पिरलं लिंबू, त्याला असा वाटला का का रे म्हणे दारूवाला.
हा
त्या दिवस पाहून माझ्या धंदा चौपट झाला, कोणी गिऱ्हाईक यायचे नाही तुमच्यासारखे बी. तर याला म्हटलं एक काम कर, आता धान कटाई चालू आहे, तू म्हणलं चांगले तिकडे जा, मी पाहायचं धान म्हणजे दारू मी विकतो म्हणलं.
हा हा यार, आम्हाला त्याच्या हातची बरी वाटते.
नाही नाही,
मी का म्हणतो, थांबा मग दोस्ताला सांगतो.
हा हा
या दारूवाल्याचा घर तर पाय.
ओ गा मा बापा, साल्यानं केवढा मोठा बांधलं म्हणतो साल्यानं हरामाच्या पैशाच्या साल्यानं चित्र.
तू आता बोलत होतास का नाही?
हा.
अरे घरात जाऊन पाहिलं, याच्या घरात दरवाजे किती आहेत माहित आहे का?
हा. किती आहे?
अरे मागचे पुढचे संडास बाथरूमचे 32 दरवाजे आहेत म्हणतो.
32 दरवाजे?
मी कोणत्या दरवाजाने गेलो मी तरी भुललो होतो आता.
त्याच्या रे बहीण साल्या.
पाण्याचा पैसा हो.
बरोबर, पैसा पाण्याचा होय ना.
पाय हंबाले अगोदरच नाही तुझ पाय.
हा. अबे दारूवाल्या दारू.
आंखों में नींद ना दिल में करार. अरे काय यार, अभी गाणं आला होता मला लक्षात पण जाऊ दे. सांग का म्हणतेस?
कोणती आहे?
हा?
कोणती आहे?
तुला कोणती पाहिजे?
दोस्ता कोणती घेऊन रे? मोहाची चांगली होते ना? भाऊ मोहाचीच दे.
मोहाची देऊ?
हो मोहाचीच दे.
हो, ठीक आहे. किती आणू? बॉटल पाहिजे का पौवाच पाहिजे?
पहिले शॅम्पल तर पाहते कशी आहे.
देतो ना. अरे आंखों में नींद ना दिल में करार. ते गेले भाऊ. मोहब्बत भी क्या चीज होती है यार.
ना दिल में करार,
आंखों में नींद ना दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज हो. तू पिऊन घे रे बा, घेऊन तू गया. शेतीमध्ये नाही कराय प्यार, शेतीमध्ये मजा नाही आय. दारू मोहाची तू घेऊन घे रे यार, दारू मोहाची तू पिऊन घे रे यार. नाही आय यार, शेतीमध्ये मजा नाही.
दोस्ता तर सांगू का? अरे दारू मोहाची न पिऊन गे रे यार, न देसी मध्ये मजा येणार नाही यार.
आम्हाला देशी पाहिजे, आम्हाला मालूम आहे.
दोस्ता मी का म्हणतो, काय दोस्ता, मला दारू प्रेम झाला आता.
ए दारूवाल्या, हा अरे माये खूपच प्रेम झाला दोस्ता.
मला आता इले I love you म्हणायचं आहे.
बाबा बाबा,
मला I love you म्हणायचं इले.
अबे या पाव अर्धा पावाने आपला काहीच नाही होय.
माझ्या स्वप्नात येतो दारू. माझ्या
दारू, अबे दारू म्हणजे काय हो? दारू, दारू में सारा जग दारू, दारू आणि दारू. ज्या माणसाने दारू पेलं का त्याचं कालगंडा पूर्ण दूर झाले.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो इकडे, या दारूसाठी आता मला प्रेम झाला म्हणून का म्हणतो?
बोल. अरे तुलाच नाही, अरे काय झालं
हा मला सांगत का दुकानदार मग अशी प्या, मग याचा तसा नाही, तू सांगशील का ना
बापा? अबे दारूवाल्या तुका समजला होईना माया संगी.
आमच्या दिवस निघते तेव्हापासून आम्ही दारू पितो.
मग लमच्या आजच्या धंदावाला
हा सांगन का म्हणजे त्याला आवाज नाही गेला पाहिजे मोठा बदमाश आहे.
का? अबे आवाज त्याच्या तिपडं काय
पाय हा मी का म्हणते इकडे, मला I love you म्हणायचं का दारू?
बोल. अबे दबायला मग मैं झिंगा सांगलो का?
पाय का म्हणतो का?
हा.
झोपेत तू माझ्या स्वप्नात तू, झोपेत तू माझ्या स्वप्नात तू, प्रेम करतो तुझ्यावर I love you. झोपेत तू माझ्या स्वप्नात तू, प्रेम करतो तुझ्यावर I love you. झोपेत तू माझ्या स्वप्नात तू, झोपेत तू माझ्या स्वप्नात तू.
दोस्ता, या पाव अर्धा पाव काहीच नाही दोस्ता. हा, त्याला दारू म्हणा. नाही दारूवाल्या.
ए, दारू पाहिजे का?
हा. हा.
दारू आणलाय?
दारू दे. या अर्ध्या पावलं होते का ते?
पैसे दे.
मी पैसे देतो पण दारू दे.
केव्हा देशील?
देतो.
पहिले पैसे दा.
मी का म्हणतो, पहिले आहे पेवाची आणि दारू.
हा. देतो ना, देतो ना.
हा?
देतो ना, देतो ना, देतो ना, देतो ना, विचार कर. मारीन एक न.
ए, मी का म्हणतो, पहिले ऐकून घे.
हा. हा, दे इकडे ग्लास दे, आणून देतो.
अरे अर्धा पाव नको मला बे साल्या दारूवाल्या. अरे अर्धा पाव नको मला, अरे बंफर पाहिजे पुरा. काय सांगू तुला, मला दारू दे, दारू दे, दारू दे, मला दारू दे, दारू दे, दारू. इले म्हणतो दारू आणि कोणाले मारू? इले म्हणतो दारू आणि कोणाले मारू?
ए, इकडे.
बोल.
पैसे दे.
पैसे किती झाले?
हा?
पैसे किती झाले?
पैसे झाले.
हा.
किती घेतला दारू बे? पैसे
किती झाले पैसे?
पैसे दे 800 रुपये पटकन.
हा.
पैसे दे आटकन न बोयनी कर चटकन.
पैसे दे आटकन.
ठीक आहे.
मी काय म्हणतो, हा, मागायची आहे का? अबे दोस्ता, एक काम कर, दारू आहे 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 हे पुरी बाई
हे पुरी पेवाची आहे, पेऊन टाकून त्याच्या बाद अजून एक घेऊन जाऊन घरात.
साला पहिले 800 रुपये बिल्डिंगला म्हणतो नाही.
ते पैसे खाते का?
अरे ह्या म्हणते का अजून अजून घ्यायचं का नाही?
मी काय म्हणतो, मार तुळशी. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जाने, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जाने, पीले ओ मोरे राजा, पीले ओ मोरे जाने, पीले पीले ओ मोरे राजा, पीले ओ मोरे जाने.
दारूवाल्या, बस दारूवाल्या कुठे गेला रे हा? बाप रे साला तीन गण घरात. ए दारूवाल्या, बाप साला इकडे तर ये. एक काम कर
भाऊ पुरा मागतो का कालच्या उदारी आहेत.
हे बाटल अजून भरून दे, फुल भरून आण. अरे आपला पुरा बिल उचल. आता लिंबू आहे का साल्या? तू आण नाही तर बायकोला आण म्हणा.
निंबू देतो निंबू, अबे देतो ना. आता गाई नको करू, मनात विचार नको धरू, निंबू देतो तुले मी आता. अन्न थोडासा निंबू देतो तुले, न फोडू ना बाबू आज.
लवकर.
बापरे, बाटल भरून दे, बाटल भरून दे.
बे निंबू निंबू चाटले निंबू.
अबे लवकर दे.
थांब रे. निंबू वाले बाबा, भेल वाले, भेल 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 वाले, नींबू पाणी वाले, ले ले अंतर मंतर या कांदे कंतर हे त्या उतरवून देतो मग जंतर.
चला पैसे किती?
झालं का? हिशोब हिशोब वेळ आली नाही.
मी काय म्हणतो,
हा गोष्ट सांगतो तुला खरी.
नमस्कार, चाललो आम्ही.
नमस्कार नाही त्याला घुमवून देतो. इकडे ये दोघं या. ए लोहा लोखंड टीमचा शाळा निघलो केचार रुपये पुढची बार इकडे या. या दोस्त भाई पैसे काढा.
पैसे
हे भर नको मग घे भर जो तुला आरामात घेतला होतो रे मस्त. हा पैसे द्या लवकर.
किती झाले?
हे झाले 800 रुपये झाले.
पैसे
ते नोट इमानदारीचे द्या, खरं खरं सांगतो.
हे 700 रुपये धर
ते नकली आत. अबे हे 100ची दिल्यावर 700 सांगतस का बे?
आणि बाकीचे आपल्या छात्यावर माणूस.
अबे हे भारतीय रिझर्व्ह बँक कोणाला सांगता रे? मला चुकिया बनवता का बे?
दोस्ता एक काम कर, ज्या दिवशी तू ये मला त्या दिवशी बाकीच्या देऊ.
हा हा तुम्ही काय नाही करा, तुम्ही फक्त मांग राहता आणि शाहीर बोंबल म्हणता एकटा.
हा
दुय्यम त्या दिवशी पाहिलो भाऊ ते माईक घेऊन मी घेऊन इकडे आम्ही जाते का तो असे नाही ऐकणार भाऊ. काय रिपोर्ट घेऊन दिला पाहिजे. माझ्या धंदा असा ना फुकट. ए भाऊ माय मी असा भगवानचा चुतिया नंदन टिंग टिंग गोपाला नाही आहो. लायसन ठेवतो, रखता तो बात करता हूँ दोस्ता. कसा दोस्ता रखता हूँ तो बात करता हूँ.
पोलीसवाला येणं म्हणून महाग आहे. आचारसंहिता लागली आहे म्हणतात भाऊ. ए, पैसे दे पहिले. इकडे दे. कसं वाटते रे?
मी काय म्हणतो?
ए, थांब.
पैसे किती झाले? पैसे किती झाले?
काय करतो राहते? कशी आहे? आचारसंहिता लागली. हा. अशी सांगतो तुम्हाला खरं, पेल्या तर पेल्या, काही गलती नाही. इकडे बे, तू ये रे. आचारसंहिता असल्यामुळे मी झगडा भांडण करत नाही. दोन दोन गोष्टी होतील, मी अंदर जाईल, त्यासाठी तुम्ही नाही का पैसे इमानदारीने काढायला मारत नाही.
मग मी काय म्हणतो, हा, मला झोप येत आहे.
कोण?
झोप येत आहे.
तुले ना उतरवून देऊ का ते? ना उतरवून देऊ.
किती झाले, किती झाले?
पैसे हा, काढ. असलीचे पैसे ते आधी पचवून टाकतो तू ये.
काय हेच चालते ना आमच्या इकडं?
अरे?
हेच चालते
ना, आमच्या इकडे बँक बंद आहे त्या.
हेच पैसे आम्ही चालवून राहिलो, दारू पिऊन राहिलो.
डुबवून टाकलो ते बँक डुबल्या. इमानदारीचे पैसे काढा, लवकर काढा. आता देतात भाऊ, लवकर घे का घडी बरोबर कसं संध्याकाळ होत आहे. भाऊ मस्त वाटते का तुला? नाही का मग पैसे नाही आता गावाला बरं वाटते का? ए, बघा, महेंद्र भाऊ, ए महेंद्र भाऊ, बरं वाटते का?
बोलती पण झाली आमची.
उभा राहा, उभा राहा. काय दिवस आहे का तुले?
दारू जास्त पेली ना बे.
का आचारसंहितामुळे दिवस आले तुझ्यावर असे हे वाले किती दिवस झाले?
अरे दारू.
बाई, भंडाऱ्याला न्यायला लागेल का? भंडाऱ्याला सरकारी दवाखान्यात नेऊ?
पैसे भेटले नाही.
सरकारी दवाखान्यात नेऊ का?
जाऊ दे.
हा, किती आहे? वा. ఒకటు, రెండు, మూడు, నాలుగు, ఐదు, ఆరు, ఏడు, ఎనిమిది. अबे बरोबर 8 दिवस का रे तुला?
हा.
दोन अक्षर.
अरे एक काम कर, हे सरली म्हणजे आम्ही अजून हे 200 रुपये देतो. हे 100 रुपये ठेव.
अबे 10 रुपये म्हणला पाहिजे. ఒకటు, రెండు, మూడు, నాలుగు, ఐదు, ఆరు, ఏడు. एका दिवसात पुरे जास्त झाले असते तर किती हजार रुपये ठेवून द्या ना ते ॲडव्हान्स असतील तर.
हवा घ्या.
जाऊ का?
आचारसंहिता आहे. मी मानेन का हा दारूचा धंदा करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
चल.
भाऊ, महेंद्र भाऊ, महेंद्र भाऊ, हा, असंच गिरायका ना जा. का मुला मुला माय का ते चेहरा?
मी काय म्हणतो, अजून 500 घे, पण तू घराकडे जा. देऊ का, देऊ का 500? यांना नाला मुन्ना यांना पंजी.
जमला? शाबास, असे ते
अजून देऊ का?
अबे दोस्ता, आपण खाईतून वाचलो हो. काल तर अशी पिकडाई पडली का पुरा घमी झाले पुढे बस.
तरी चांगला झाला. पुन्हा नाही का?
कोणाला मागला? हा? कोणाला मागला?